उद्या त्या ठिकाणी आपण वीरला नारळ फोडतोय, एकत्र येतोय. 6 वाजता कार्यक्रम आहे, 5 वाजता झेंडे पाटील आणि प्रतिबांध पोमा आपण बसा, तालुक्याचा दौरा का गावभेट दौरा सुरू करा आणि सभा फक्त आदरणीय पवार साहेब, अमोल कोल्हे आणि अजितदादा यांची सभा होऊन कार्यकर्त्यांना बाकी ठिकाणी कामाला लावू नका. गाव, वाडी, वस्ती आणि जे ज्यांच्यावर जबाबदारी आहे अशाच लोकांना त्या ठिकाणी आपण कामाला लावायचंय. बाकीच्यांनी गाव सोडून कुठं बाहेर फिरायचं भानगडीत पडू नका, अशी या निमित्ताने एक सूचना आणि विनंती. कारण माझा भाग नाही, माझा संबंध नाही, गेलं पाहिजे, फिरलं पाहिजे. 356 बूथ त्या ठिकाणी जवळपास 3.5 लाख मतदान आता आपल्या पुरंदर हवेलीत आहे. गेल्या वेळेस त्या ठिकाणी आपण पाहिले खालच्या भागामध्ये थोडं 5,000 मतदान कमी झालं आणि ताईंना तालुक्यामध्ये 51,840 मतं, खाली हवेलीमध्ये 20,590च्या आसपास मतं होती आणि जवळपास 72,000च्या आसपास मतं त्या ठिकाणी 400 ताईंना होते आणि 6,000 मतांच्या ठिकाणी आपण पिछडे होतो. मोदी लाट होती आणि संजयराव सांगतात मी लक्ष घातलंय. हवेलीचा आमचा मेळावा त्या ठिकाणी प्रदीप गाडकर होते, आम्ही लक्ष घातलं आणि मताचा आकडा सांगितलं 1.25 लाखाच्या आसपास मतदान त्या ठिकाणी ताईंना देऊ. पण शाहू आपण सांगितलं थोडं मतदान वाढवा. खरं तर तीच अपेक्षा आमची, कारण थोडं आपण लक्ष घातलं, थोडा धक्का दिला, सगळ्यांनी आपण त्या ठिकाणी एकत्र काम केलं, निश्चितपणे जेवढं मतदान होऊ शकतं ते आपल्या काळजी घ्यायची आहे, ते काम करायचं आहे. आगामी काळामध्ये त्या ठिकाणी लोक हौशे नवशे गवशे येतील, लोक बोलतील, परंतु सातत्यानं गेली 5 वर्ष या मतदारसंघामध्ये अधिकचं काम, अधिकचं मदत, अधिकचं सहकार्य त्यांनी केलंय. हा देश पातळीवरती आदरणीय पवार साहेब हे मोदीचं सरकार गेलं पाहिजे या भूमिकेत त्या ठिकाणी देश पातळीवर काम करतात, अनेक मित्रपक्षाशी बोलतात, आघाडी करतात आणि त्या ठिकाणी काँग्रेसच्या मदतीनं अनेक मित्रपक्ष जोडून त्या ठिकाणी पवार साहेब हे आगळं वेगळं काम करतात आणि हे मोदीला त्या ठिकाणी पावत नाही. पण साहेबांच्यावर त्या ठिकाणी परवा आले आणि साहेबांच्यावरती बोलले, परवा आले दादांच्यावरती बोलले, अशा प्रकारचं काम मोदींचं चाललं. खालच्या लेवलला येऊन त्या ठिकाणी देशाचा प्रचार भाषण करतोय, हे कशातच होतं की आपण त्या ठिकाणी 2014 त्यांनी सांगितलं होतं आजच्या दिन, पण त्यांनी अनेक गोष्ट केल्या, त्या गोष्टी त्यांना केल्या, हवेत उरल्या, त्यांना काम करतायत. आणि आता विकासापेक्षा त्यांनी काढला हिंदुत्व अजेंडा काढलाय.
जाती जातीमध्ये त्यांनी भाग त्या ठिकाणी तणाव कसा निर्माण होईल या गोष्टी पाहिल्या. या देशामध्ये हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई आहे, अनेक नाना पंथ नाना धर्म आहे, असा हा भारत देश आहे. त्यांचे वैरुद्ध त्या ठिकाणी आडवाणी आज ब्लॉकमध्ये त्यांनी वर्णन केलंय, मी प्रथम भारतीय आहे, नंतर त्या ठिकाणी मी असं त्या ठिकाणी चाललंय. म्हणून हिंदुत्व अजेंडा काढून त्या ठिकाणी लोकांच्या मनात आगळ्या वेगळ्या भावना निर्माण करण्याची भूमिका मोदी साहेब करतात. या सगळ्या गोष्टी पाहता त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी शेवटी बाकीच्या देश पातळीवरती साहेब बोलतील, राज्यामध्ये दादा त्या ठिकाणी सक्षम आहे, काँग्रेसचे अशोक चव्हाण सक्षम आहे किंवा बाकीचे नेते मंडळी त्या ठिकाणी प्रचार करतील. आपली जबाबदारी जी आहे पुरंदर आणि हवेलीमध्ये त्या ठिकाणी आपण एकत्र येऊन काम करायचं, अधिकचं मतदान कसं होईल याकरता प्रयत्न, कारण साहेब त्या ठिकाणी देश पातळीवरती फिरतात, ताई त्या ठिकाणी आज पिंजून काढला भाग 11-12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी लोकांना भेटतात, चर्चा करतात. पण या सगळ्या गोष्टी होतात, नैतिक जबाबदारी तुमची आमची आणि कार्यकर्त्याच्या ठिकाणी माझी विनंती आहे, दुर्गा सरांनी उल्लेख केला, दोनच भाषणं घ्या, काँग्रेसचा एक राष्ट्रवादीचा, काही लोक बोलायचं आणि पुढे यायचं. गाव पातळीवरती गेलो, भेटलो, फिरलो तर आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मताधिक्य ताईंना देऊ शकतो, ते आपल्या काम करायचंय अशी या ठिकाणी मी एक भूमिका मांडतो. खरं तर मगाशी अनेक लोकांनी उल्लेख केला, काही लोकांनी सांगितलं त्या ठिकाणी ताईंचं काम काय, ताईंनी काय काम केलं, हे एखाद्या मंडळाचं काम आहे. भडक बोलणं, खोटं बोलणं, रिटून बोलणं, भूलथापा मारणं स्थानिक त्या ठिकाणी नेत्याचा धंदा आहे असं म्हटलं वागं होणार नाही. आणि ते काय सांगतात, मगाशी झेंडे साहेबांनी उल्लेख केला, मी असतो तर काय झालं असतं. 2009ला हे माशा त्या ठिकाणी तालुक्यात आले, सांगितलं मला त्या ठिकाणी पुरंदरचा विकास बारामतीप्रमाणे करायचा आहे. बारामती कृषी महाविद्यालय, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पंचायत समितीची इमारत चांगली आहे, नगरपालिका चांगली आहे, आणि या ठिकाणी पडक्या अंगणवाडी शाळा दाखवायच्या, पडकी इमारत दाखवायची, या सगळ्या भूलथापा मारण्या. आणि निवडून आल्यानंतर सांगितलं मला विरोधी पक्षामध्ये मी आहे, मला काम करायला मर्यादा आहेत, मला काम करायला त्या ठिकाणी अडचणी आहेत, असं खोटं सांगितलं. 2014 त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं हा पुरंदर तालुका दुष्काळी आहे, या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मी पाणी आणतो, गुंतवणूक धरण पूर्ण करतो, रायता त्या ठिकाणी पूर्ण करतो, हे सगळ्या भूलथापा मारल्या. मगाशी त्या ठिकाणी आता जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी आमचे दत्ताभाऊंनी उल्लेख केला. पवार साहेबांनी या ठिकाणी या तालुक्याकरता वरदान ठरणारी पुरंदर उपसा योजना, दादा शिरसा योजना या पूर्ण केल्या. मी म्हणत नाही 100% त्या ठिकाणी लोकांना पाणी मिळतं, पण काही अंशी त्या ठिकाणी आज त्या भागामध्ये दुष्काळ असलं तरी त्या पाण्यामुळे त्या ठिकाणी नगदी पिके घेऊन शेतकरी सुखी समाधानी आहे. बोंडे साहेबांनी उल्लेख केला, भुवन टकले, अरुण अप्पा जगताप किंवा सगळे आम्ही शिवाजी अप्पा, विजयराव, अशोकराव आम्ही सगळे होतो. त्या ठिकाणी सासवडला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा होता. त्या मेळाव्यात त्या ठिकाणी मागणी केली, सासवड शहराला गोरवडी आणि त्या ठिकाणी गाडीचं पाणी अपुरं पडतंय, शहराला पाणी मिळायला पाहिजे या भूमिकेने ठराव केला आणि चंदूकाकांच्या मदतीमुळं त्यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी सासवडला पाणी मिळतंय. जेजुरी साहेब बारबाई आहेत. दुपारी त्या ठिकाणी साहेब आले होते आणि साहेब त्या ठिकाणी बसल्यानंतर RR पाटलांना फोन केला, जेजुरी देखील पाणी द्या. अत्यंत विक्रमी वेळामध्ये अत्यंत कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी ते पाणी दिलं. मग माझा या निमित्ताने प्रश्न आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून काय कामं झाली? अनेक अशी कामं आहेत, प्रचंड कामं आहेत त्या ठिकाणी. गाववाडी वस्ती जोडण्याचे रस्ते त्या ठिकाणी केले. अशोकराव टेकवडे आमदार असतात त्या ठिकाणी हा जो रस्ता आहे, हा रस्ता जेजूर रस्ता आहे, हा त्या ठिकाणी मंजूर केला, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी शिवतऱ्यांच्या रस्त्याचं काम पूर्ण करता आलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना त्या ठिकाणी या शिवतऱ्यांनी या तालुक्यामध्ये लोकांची फसवणूक केलेली आहे. खोटं बोललेले आहेत, रिटून बोललेले आहेत. तुम्ही सांगता ताईंनी काय कामं केली. काल पण मी सासवडला सांगितलं, ताईंनी ज्या काठ्या वाटल्या दुर्गा सर चष्मा वाटलाय त्याला एक चष्मा द्या आणि एक काठी द्या. शिवतरे काय आंधळे आहे का? अरे आंधळ्या, भारतामध्ये ठिकाणी 5 त्या ठिकाणी आदर्श संस्कृत रत्न पुरस्कार कुणाला मिळतो ते येड्या गावाचं काम नाही. ताईंनी सातत्याने त्या ठिकाणी 543 खासदारामध्ये सातत्याने त्या ठिकाणी 96% उपस्थिती. आम्ही सांगत नाही, टाइम्स ऑफ इंडिया त्या ठिकाणी ताईंचा उल्लेख केलेला आहे. 543 खासदारापैकी 5 वेळा आदर्श संसद रत्न पुरस्कार सातत्याने त्या ठिकाणी. भेट असेल, दौरे असतील, लोकांची संपर्क असेल, या सगळ्या गोष्टी पाहता त्या ठिकाणी 5 वर्ष काम करायचं. लोकशाहीमध्ये निवडणूक येतात, शेवटी लोकसभेत उभं राहिलं पाहिजे. पण ज्यांचा काय संबंध नाही, ज्यांना मतदारसंघ माहीत नाही, ते घराच्या कधी बाहेर पडले नाही, आणि शेवटी काय चाललंय या सगळ्या गोष्टी मायबाप जनताला तुम्ही सांगा, काम कोण करते 5 वर्षाच्या ठिकाणी काम कोण करते. पण माझी विनंती आहे, पवार साहेबांनी या तालुक्यावर प्रचंड प्रेम केले, दादांचं लक्ष आहे, ताई फिरतात. माझी विनंती, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करून काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येऊन त्या ठिकाणी प्रचंड काम मताधिक्य द्यायची जबाबदारी आपण हातात घेतली पाहिजे. म्हणून संजयराव, गिव्ह अँड टेक पॉलिसी, आपण त्या ठिकाणी आम्हाला मदत करा, जोरला धक्का लावा आणि मग त्या ठिकाणी आम्ही तर विजयराव सहित आम्ही नेत्यांचे आदेश पाळणारे कार्यकर्ते आहोत. हरीशभाई ते सांगताल ते आम्हाला पूर्वदिशा, पण त्या ठिकाणी तुम्ही लक्ष घाला, अधिकचा जोर द्या.
आणि त्या ठिकाणी अधिकचं लीड दिलं तर मग शेवटी काय होतं, कसं होतं, आपण सगळे त्या ठिकाणी नेत्यांचा जसा आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही भविष्यकाळात देखील काम करू असं या ठिकाणी मी एक जबाबदारीने बोलणारा कार्यकर्ता आहे. शेवटी हे कधी होतं म्हणून तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला गावागावात जाऊन सांगून अधिकचं मतदान कसं सांगितलं होईल याकरता प्रयत्न करताय. हा सांगावा सांगण्याकरता हा काँग्रेस राष्ट्र काँग्रेसचा एकत्र मेळावा आपण घेतलाय. म्हणून माझी विनंती आहे कार्यकर्ते आपापसात मतभेद बाजूला ठेवून त्या ठिकाणी अधिकचं काम करणं गरजेचं आहे. त्याचं नियोजन करून वाडी वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणी आपण बूथवरती निहाय त्या ठिकाणी मतदान कसं वाढेल, होणारं मतदान ताईंना अधिक कसं पडेल याकरता काम करायचं आहे. आणि पवार साहेब सांगायचे, साहेब तुम्ही येऊ नका, तुम्ही सांगू नका, आम्ही सगळे लक्ष घालून अधिकच्या मतांनी ताईंना कसं निवडून देता येईल हा प्रयत्न करायचा. त्याकरता आपण सगळ्यांनी एकत्र यायचं. उद्या वीरला 6 वाजता त्या ठिकाणी प्रचाराचा नारा फोडायचा आहे. माझ्या या ठिकाणी वीरच्या किंवा बाकीचे बाबूसाहेब माहूरकर त्या ठिकाणी राजेंद्र धुमाळे किंवा बाकी अनेक त्या ठिकाणी प्रभू पांढरे, आपण सगळ्या आसपासच्या लोकांना बोलून तो नारळ आपल्या फोडायचा आहे. निश्चितपणे अधिकचं मतदान होऊन ताई विजय होतील यामध्ये शंका नाही, परंतु जास्त मताधिक्य त्या ठिकाणी या तालुक्यात मिळायला पाहिजे, तेच त्या ठिकाणी आपण.
सबस्क्राईब करा महाराष्ट्र वार्ताला, तसेच आपल्या परिसरातील बातम्या सगळ्यात पहिल्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.